आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
लाखो दत्तभक्तांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र नृसिंहवाडीत 26 नोव्हेंबर रोजी दत्तजन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी लाखो भाविकांनी नृसिंहवाडीत हजेरी लावल्यानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी दिगंबराच्या जयघोषात नाहून निघाली होती. यावेळी विविध समाजसेवी संघटना, स्वयंसेवी संघटना यांच्यामार्फत भाविकांना सेवा देण्यात येत होती. दरम्यान श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील बँक ऑफ महाराष्ट्रमधील कर्मचाऱ्यांमार्फत श्री क्षेत्र नृसिंहवाडीत दत्तजयंतीनिमित्त येणाऱ्या भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी शाखाधिकारी राहुल देवरे बोलताना म्हणाले, दत्तजन्मकाळ सोहळा नृसिंहवाडीत संपन्न होत असताना बँक ऑफ महाराष्ट्रतर्फे दत्तभक्तांना प्रसादाचे वाटप करण्याचे भाग्य आम्हाला लाभले, त्याबद्दल आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो, असे देवरे यांनी बोलताना म्हटले. यावेळी कर्मचारी उर्जित शिर्के, शीतल शिंदे, फयाज बाणदार, राहुल गोटखिंडे, सतीश पाटील, बँक सखी अश्विनी सोलापुरे यांनी प्रसाद वाटण्यास मदत केली. यावेळी नृसिंहवाडीचे माजी उपसरपंच विद्यमान सदस्य रमेश मोरे, सुप्रसिद्ध वैद्य डॉक्टर किरण पवार, अण्णासो कुंभुजे आदी उपस्थित होते.
TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.